महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट नांदेडच्या वतीने माता रमाई आंबेडकर बुद्धविहार, सहयोगनगर, नांदेड येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळात सर्वांसाठी खुली महारांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून या रांगोळी स्पर्धेत पारंपरिक रांगोळी व पोस्टर स्वरूपातील रांगोळी असे दोन गट तयार केले असून अनुक्रमे पाच हजार, तीन हजार व दोन हजार रुपये अशी पारितोषिके व एक हजार रुपयाचे स्वतंत्र बक्षीस ठेवण्यात आले असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा असे आवाहन मीरा गायकवाड यांनी केले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी मीरा साहेबराव गायकवाड, राहणार सहयोगनगर, नांदेड. तुम्हाला सांगू इच्छिते की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही रांगोळी स्पर्धा चौदा एप्रिल सकाळी ठीक नऊ ते दहा या वेळेत माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार, सहयोगनगर येथे होणार आहे. ही रांगोळी स्पर्धा दोन गटामध्ये होणार आहे. सहयोगनगरवासियांसाठी ती प्रत्येकांच्या घराच्या समोर पारंपरिक पद्धतीने काढायची आहे आणि दुसरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र्यावर आधारित पोस्टर रांगोळी ही माता रमाई आंबेडकर बुद्धविहार या ठिकाणी काढायची आहे. मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की सर्वांनी जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या रंगांच्या माध्यमातून महामानवाला वंदन करावे.
बक्षिसाचं काय स्वरूप आहे?
बक्षीस हे प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, दुसरं बक्षीस तीन हजार, तिसरं बक्षीस दोन हजार आणि प्रत्येकी गटासाठी हजार हजार रुपये उत्तेजनार्थ बक्षीस ठेवण्यात आलेले आहे आणि सहभाग सर्वांनी सहभाग घेतला त्यांच्यासाठी प्रमाणपत्र ही देण्यात येणार आहे.
लोकांना आव्हान काय करणार आहात?
लोकांना आव्हान मी एवढंच करू करू इच्छिते की सर्वांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवाली वाढवावी.